नमस्कार प्रेक्षकांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला आवाजच्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. देशाच्या लोकसभेचा निकाल हळूहळू स्पष्ट होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सगळ्यात अनपेक्षित निकाल जे आहेत ते ह्या आजच्या दिवशी लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. जे विविध प्रकारचे जे संस्था होते, एक्झिट पोल जे त्यांनी सादर केले होते ते कुठेतरी चुकताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्याप्रमाणे जे 300 पारचा नारा होता, 400 पारचा नारा होता, तो कुठेतरी आपल्याला गायब झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाजपला अद्यापही स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही. 295 जागा जरी NDAच्या आल्या असतील तरी भाजपला स्पष्ट बहुमत मिळाले नाही. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर कुठेतरी असं सांगण्यात येत होतं की राहुल गांधी यांच्या नेतृत्वात म्हणजे जो काँग्रेस ज्या india आघाडीचा घटक पक्ष आहे त्या ठिकाणी त्यांना फक्त 150 जागा भेटतील, 150च्या वर एकही जागा मिळणार नाही असं देखील एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलं होतं. पण जर आता वस्तुस्थिती आपण पाहिली तर देशात तब्बल 235 जागांवर जे आहे india आघाडी आघाडीवर असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर सगळं आपण हा जर आतापर्यंतचा निकाल पाहिला तर या ठिकाणी काटेकी टक्कर देखील देश पातळीवर सुरू आहे. 295 जागेवर india आघाडी तर india आघाडी जी आहे ते 235 जागांवर आघाडीवर असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर एकंदरीत पाहिलं तर सगळ्यात मोठा जो विजय आहे तो अमित शाह यांच्या रूपाने जो झाला आहे. गांधीनगरमधून जवळपास 7 लाखहून अधिकच्या लीडने अमित शाह जे आहेत ते निवडून आलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर या ठिकाणी ठाकरे पवार यांना मोठ्या प्रमाणात सहानुभूतीची लाट होती. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे 2 वर्षा अगोदर जे राजकीय घडामोडी घडल्या, एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडून त्यांनी आपली वेगळी चूल मांडली, त्याचबरोबर अजित पवार यांनी देखील राष्ट्रवादी फोडून आपली वेगळी चूल भाजपबरोबर मांडली. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भाजप, शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी हे ह्यांचं सरकार जे आहे ते सत्तेमध्ये आलं होतं. त्याचबरोबर मग विरोधामध्ये उद्धव ठाकरे यांना आपल्या मुख्यमंत्री पदावरनं पायउतार व्हायला लागलं होतं आणि विरोधात उद्धव ठाकरे आत्ताच्या क्षणाला म्हणजे जर आपण विधानसभेचं पाहिलं तर या ठिकाणी सगळ्यात कमी सीटा ज्या आहेत ते उद्धव ठाकरेंकडे, त्यानंतर शरद पवार आणि त्यानंतर त्यांच्यात काँग्रेस, असं हे महाविकास आघाडीचं सगळं समीकरण होतं. पण आता जर आपण निकाल पाहिला तर या ठिकाणी सहानुभूतीचा कुठेतरी फायदा जे आहे उद्धव ठाकरे, शरद पवार यांना झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. उद्धव ठाकरे सध्याच्या स्थितीला त्यांनी 21 सीटा लढवल्या होत्या, त्याच्यापैकी 11 जागांवर जे आहे उद्धव ठाकरे यांची शिवसेना जी आहे ती आघाडीवर आहे. शरद पवार यांनी देखील मोठ्या प्रमाणात मुसंडी मारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. 10 पैकी 7 सीटांवर जे आहे शरद पवार यांची राष्ट्रवादी आघाडीवर आहे. आणि ह्याच्यात जर आपण पाहिलं तर चमत्कार म्हणावा लागेल जे काँग्रेसने करून दाखवले. फक्त 17 सीटा लढवल्या आणि त्याच्यात जवळपास 12 सीटांवर जे आहे काँग्रेस आघाडीवर असलेली पाहायला मिळत आहे. त्यातील जर एक सीट आपण जर सांगलीची पाहिलं तर त्या ठिकाणी विशाल पाटील जे काँग्रेसचेच बंडखोर होते ते देखील विजय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे एकूण जर आपण पाहिलं तर 17पैकी 13 सीटा ज्या आहेत ते काँग्रेसच्या आघाडीवर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जे आहे चुरस होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. काँग्रेसच्या काही नेत्यांनी जे आहे भाजपच्या दिग्गज नेत्यांचा पराभव केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. जर आपण मुंबईमध्ये पाहिलं तर अद्यापही निकाल स्पष्ट झाला नाही, पण त्या ठिकाणी काँग्रेसच्या वर्षा गायकवाड हे आघाडीवर असलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी कायदेतज्ञ उज्ज्वल निकम जे भाजपच्या तिकीटवर होते ते कुठेतरी पिछाडीवर गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मुंबईतील एकूण 6 लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर चारही जागावर उद्धव ठाकरे आपला गड राखताना दिसत आहे. यावेळेस आपण जर पाहिलं तर संजय दीना पाटील यांच्या रूपाने आणखी एक खासदार उद्धव ठाकरे यांच्या पारड्यात पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण जर मुंबईत पाहिलं तर 6 लोकसभा मतदारसंघ ते 6 लोकसभा मतदारसंघ आहे, ज्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने 4 तर काँग्रेसने 2 सीटा लढवल्या होत्या india आघाडीच्या माध्यमातून, तर india अलायन्सच्या माध्यमातून शिंदेच्या शिवसेनेने 3 तर भाजपने 3 अशा एकूण मिळून 6 सीटा ज्या आहे ते या दोन्ही अलायन्सकडनं लढवण्यात आले होते. ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर 5 जागांवर महाविकास आघाडी जी आहे ती आघाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. तर त्यामध्ये जी मुंबईतली पियुष गोयलची सीट आहे ती त्यांनी जिंकलेली आहे. भाजपला सगळ्यात मोठं यश जे आहे, पहिलं यश जे आहे ते पियुष गोयल यांच्या माध्यमातून आलं आहे. पियुष गोयल हे भाजपचे माजी केंद्रीय मंत्री देखील राहिले होते, या देशाचे रेल्वे मंत्री देखील ते राहिले होते. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सध्याच्या स्थितीला संजय दीना पाटील हे आघाडीवर आहे. त्याचबरोबर अरविंद सावंत आणि अनिल देसाई ह्यांची देखील जी लढत होती ती अटीतटीची लढत होती, कारण शिवसेना विरुद्ध शिवसेना असा त्या ठिकाणी सामना होता. त्या ठिकाणी अनिल जाधव हे देखील 50,000च्या फरकाने विजयाकडे वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर अरविंद सावंत हे देखील विजय झालेले आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर अरविंद सावंत यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट केलेलं आहे की जो वारंवार शिवसेना ठाकरे गटावर जो आरोप होत होता की मागच्या निवडणुकीमध्ये जे आहे ठाकरे गटाला जे 18 सीटा मिळाल्या होत्या त्यात कुठेतरी नरेंद्र मोदी यांचा फोटो त्यांनी वापरून जे आहे ते सीटा निवडून आणल्याचा आरोप कायमच उद्धव ठाकरे यांच्यावर झाला होता आणि त्यालाच उत्तर म्हणून अरविंद सावंत यांनी आपल्या विजयाच्या माध्यमातून असं सांगितलं की यंदा आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो वापरला नसून तरी देखील आम्ही उद्धव ठाकरे यांचा चेहरा वापरून जे आहे तो विजय मिळवलेला आहे. हे खूप मोठं स्टेटमेंट जे आहे ते अरविंद सावंत यांनी केलं आहे. थोड्याच वेळापूर्वी संजय राऊत यांनी देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. हा झाला मुंबईचा विषय. मुंबईच्या आजूबाजूचं जे शहर आहेत म्हणजे ठाणे असतील, कल्याण डोंबिवलीची सीट असेल, त्याचबरोबर पालघरची आणि भिवंडीची सीट आहे, या ठिकाणी देखील अनपेक्षित निकाल लागलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. या भिवंडी लोकसभा मतदारसंघातून बाळा मामा म्हात्रे यांनी आपला विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. शरद पवार गटाचे ते नेते आणि ठाण्यात जे आहे सगळ्यात अनपेक्षित निकाल जो आहे तो लागलेला आहे. त्या ठिकाणी नरेश म्हस्के जे एकनाथ शिंदे यांचे खंदे समर्थक मानले जातात, माजी महापौर देखील राहिले होते ते ठाणे शहराचे, त्यांनी देखील त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विजयाच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात केली. अद्याप निकाल स्पष्ट झाला नाही, फक्त घोषणा बाकी आहे, पण नरेश म्हस्के तिथे जवळपास निश्चित झालेले आहे. ठाकरेंसाठी मोठा धक्का मानला जातो. मुंबई, फक्त मुंबईच्या जागा ज्या आहेत ते उद्धव ठाकरेंनी राखलेल्या आहेत, पण जर आपण पाहिलं तर कोकणमध्ये देखील उद्धव ठाकरेंना मोठा फटका पडलेला आहे. जो कायमच जे परंपरा जी ठाकरे विरुद्ध राणे ही जी संघर्षाची परंपरा आहे ती अद्यापही कायम आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मागच्या 2 टर्ममध्ये विनायक राऊत यांनी राणे कुटुंबियांचा पराभव केला होता. निलेश राणे त्या ठिकाणी उभे होते. 2 वेळा त्यांनी निलेश राणे यांना धूळ चारली होती. पण आता वडिलांनी जे आहे त्या मुलाचा बदला घेतलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. नारायण राणे यांनी पुन्हा आता या ठिकाणी जे आहे ते मुसंडी मारलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. विनायक राऊतच्या रूपाने ज्या ठिकाणी ठाकरे गटाचा मोठा पराभव झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की खूप आधीपासूनच संघर्ष सुरू होता. ठाकरेंनी सभा घेतली होती, नारायण राणे यांच्यासाठी राज ठाकरे यांनी देखील सभा घेतली होती. त्याचबरोबर पालघरमध्ये जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा फटका जे आहे ते महाविकास आघाडीला त्या ठिकाणी पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी ठाकरे गटाच्या ज्या नेत्या आहेत, ज्या मशाल चिन्हावर उभ्या होत्या त्यांना पराभव त्या ठिकाणी स्वीकारायला लागला आहे आणि त्या ठिकाणी जी आहे ती भाजपची सीट जवळपास लागलेली निश्चित आपण मानू शकतो. आता जर आपण हे सगळं पाहिलं तर या ठिकाणी कल्याणमधून देखील जे आहे कुठेतरी सांगण्यात येत होतं की श्रीकांत शिंदे यांची सीट लागेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ते पुत्र आहेत, त्यांचा देखील तिकडं मोठा विजय झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. ठाकरे गटाच्या ज्या वैशाली दरेकर आहेत त्याच्या कुठेतरी असं बोललं जात होतं की कमकुवत नेतृत्व आहे, पण त्या ठिकाणी ठाकरेंना दुसरा कुठल्या चेहऱ्याचा पर्याय नव्हता म्हणून त्यांनी ह्या आधी देखील वैशाली दरेकर यांनी जी आहे ती कल्याण लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्या ठिकाणी देखील त्यांनी जवळपास 1.5 लाखाची मतं घेतली होती. पण यावेळी जर आपण पाहिलं तर कुठेही ठाकरे गटाने या ठिकाणी आघाडी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत नाहीये. श्रीकांत शिंदे जे आहेत ते देखील विजयाच्या दिशेने वाटचाल करायला सुरुवात करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हा झाला कोकण, मुंबई, त्याचबरोबर मुंबईच्या आजूबाजूचा ठाणे असेल, पालघर, भिवंडी, कल्याण डोंबिवलीचा परिसर. आता येऊया पुणे जिल्ह्याकडं. आपल्यासोबत आता पुणे जिल्ह्यावर बातचीत करण्यासाठी आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक त्याचबरोबर राजकीय विश्लेषक atulpardeshi सर जोडले जाणार आहेत. आपण जर एकंदरीत जर पुण्याचं जर पाहिलं तर या ठिकाणी 2 on 2 अशी सध्या परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. मावळ लोकसभा जी आहे ती शिंदेच्या बाजूने जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास आप्पा बारणे यांचा तिथं विजय झाला आहे. त्याचबरोबर संजोग वाघेरे यांचा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे जे आहे ज्या ज्या ठिकाणी india अलायन्स जी आघाडी घेते तो म्हणजे पुणे लोकसभा मतदारसंघ, ज्या ठिकाणी तिरंगी लढत झालेली आपल्याला पाहायला मिळत होती. पण वंचित बहुजन आघाडीची जी चर्चा होती ती फेल गेलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. वसंत मोरे ह्यांचा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्यांना फटका बसलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यांचं गिनतीमध्ये देखील नाव गायब झालेलं आहे असे वसंत मोरे ह्यांना देखील मोठा फटका पडलेला आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मुरलीधर मोहोळ हे जवळपास विजय झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यांच्यासमोर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर होते. अशा दोन राष्ट्रीय पक्षांमध्ये ही लढत होती. अटीतटीचा सामना त्या ठिकाणी होता. धंगेकरांकडून देखील विश्वास व्यक्त करण्यात येत होता की या ठिकाणी विजय माझाच होईल, पण आपण पाहू शकतो की मुरलीधर मोहोळ हे कुठंतरी थोड्या प्रमाणात त्यांनी आघाडी घेतलेली पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी काँग्रेसला कदाचित पराभव स्वीकारावा लागू शकत आहे. आणि जर आपण सगळ्यात महत्त्वाचं जर पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघ, ज्यामध्ये शरद पवार आणि अजित पवार यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती, त्या ठिकाणी एकंदरीत जर आपण पाहिलं तर पहिल्याच दिवसापासून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चुरस होती. म्हणजे प्रचारात देखील जर आपण पाहिलं तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चुरस होती. त्या ठिकाणी शरद पवारांची मुलगी विरुद्ध त्यांची सून अशी ही लढत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. आणि जर आपण पाहिलं तर सगळ्यात मोठा विजय जो आहे तो सुप्रिया सुळेंच्या माध्यमातून त्या ठिकाणी शरद पवारांचा झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. अजित पवारांना त्या ठिकाणी मोठा धक्का स्वीकारावा लागला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अजित पवारांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त 4च सीटा लढवल्या होत्या, ज्यामध्ये फक्त सुनील तटकरेंची जी रायगडची सीट आहे त्या ठिकाणी ते आघाडीवर आहे आणि तिन्ही सीटांवर जे आहे त्यांच्या उमेदवारांचा पराभव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. जवळपास सुप्रिया सुळेंनी जे आहे 1 लाखहून अधिकचं लीड घेतलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अजित पवारांच्या दृष्टिकोनाने हा सर्वात मोठा धक्का आपल्याला मानावा लागेल, कारण ह्या आधी देखील अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे 2019 साली मावळमधून उभे होते. त्या ठिकाणी पार्थ पवारांच्या स्वरूपाने जे आहे पवार घराण्यातला पहिला पराभव जो आहे तो त्या ठिकाणी झाला होता. जवळपास 2,15,000च्या लीडनी त्या ठिकाणी श्रीरंग बारणे निवडून आले होते. त्यानंतर जर आपण पाहिलं तर दुसरा धक्का जे आहे ते अजित पवारांना सुनेत्रा पवार म्हणजे स्वतःच्याच पत्नीच्या माध्यमातून मिळालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी जे आहे ह्याचा भविष्यात जे आहे अजित पवारांना पुढच्या विधानसभेच्या बार्गेनिंगमध्ये जे आहे तो या सुनेत्रा पवारांचा पराभवाच्या माध्यमातून जे आहे फटका मिळालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे तीन मावळ लोकसभा झालं, त्याचबरोबर पुणे लोकसभा झालं आणि त्याचबरोबर बारामती. आता येऊयात शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे, ज्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात चुरस होती. तुतारी विरुद्ध आढळराव पाटील म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी विरुद्ध शरद पवारांची राष्ट्रवादी, पुन्हा एकदा हा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होता. पण ह्या ठिकाणी जर यंदाच्या वर्षी 2024चं जर आपण पाहिलं तर या ठिकाणी उलटं गणित झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आधी जे अमोल कोल्हे राष्ट्रवादीच्या चिन्हावर होते त्यांना आता नवीन चिन्ह घेऊन मैदानात यावं लागलं होतं. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर शिवाजी आढळराव पाटील जे ठाकरेंचे एकनिष्ठ समर्थक म्हणून ज्यांची ओळख होती ते कुठेतरी शिंदेच्या शिवसेनेत गेले. जे धनुष्यबाण चिन्ह आहे, अशी चर्चा होती की जी सीट आहे ती शिरूरची ती धनुष्यबाणाला सुटेल, शिवाजीराव आढळराव पाटलांना सुटेल. पण त्या ठिकाणी देखील आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात फेरबदल झाले. अजित पवारांनी कुठेतरी बार्गेनिंगमध्ये बाजी मारली आणि ती सीट जी आहे ती राष्ट्रवादीसाठी ओढून घेतलेली आपल्याला पाहायला मिळालं. आणि त्या ठिकाणी जे आहे परत पुन्हा एकदा शिवाजीराव आढळराव पाटील यांचं पक्षांतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालं. त्याचा कुठेतरी फटका जे आहे शिवाजी आढळराव पाटलांना या निवडणुकीत पडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कुठेतरी अमोल कोल्हे यांच्या बाजूने देखील थोडीफार सहानुभूती होती, शरद पवारांच्या बाजूने देखील सहानुभूती. कारण एकंदरीत जर आपण शिरूर लोकसभा मतदारसंघाची जर आखणी पाहिली त्यात 6 विधानसभा आहेत, त्याच्यात बहुतांश जो राष्ट्रवादी काँग्रेसचा पक्ष आहे तो अजित पवारांबरोबर गेलेला आपल्याला पाहायला मिळाला. सत्ताधारी जे आमदार होते जे विद्यमान आमदार जे होते शरद पवारांचे, ते राष्ट्रवादीबरोबर गेलेले आपल्याला पाहायला मिळाले. म्हणून असं जर म्हटलं जात होतं की कुठेतरी आढळराव पाटील या ठिकाणी मुसंडी मारतील, पण चित्र पूर्णपणे वेगळं झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या ठिकाणी जे आहे अमोल कोल्हे विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळत आहे.